Gajar Maulicha गजर.
म्हणून आपल्या बाराखडी सुरुवातच क पासून क ख ग घ. क म्हणजे कष्ट करा, क म्हणजे काम करा, क म्हणजे कर्तव्य करा, हे सांगण्यासाठी क. आधी काम करा आणि मग खा, ख. बाराखडी नीट ऐका बरं का. क ख ग घ. कष्ट करा क, मग खा म्हणून ख. पण खायचं त्याच्यातलंच खा, सगळ्यातलं खा, पण तीन गोष्टीतलं खाऊ नका. देवाचं खाऊ नका, गावाचं खाऊ नका आणि भावाचं खाऊ नका. बाकी हाना काय हाणायचं ते. कष्ट करा क, मग खा म्हणून ख. पण मोठं व्हायचं असेल तर गर्व येऊन देऊ नका. ग क ख ग. गर्व झाला की 100% घसरतंय घ, घसरगुंडी. घसरायचं नसेल ना, जगात क्रांती करायचं असेल तर कधीच कोणाचा चमचा होऊ नका. चमच्याला विचित्र असतो, ज्याच्यात राहतो त्यालाच मोकळा करतो, हळूहळू करतो आणि चमचे तोंडावले खास बोलते तो, वा वा काय कीर्तन केलं महाराज, वा वा वा, हसवलं बी रडवलं बी, प्रमाण दिली, काय गायन काय छान कीर्तन सुरुवात कीर्तन काय खरे पोरा स्वराच. हा गावात बी तसं ना, तोंडा वा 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 तुमच्यासारखं व्यक्तिमत्व तालुक्यात नाही, गावचा विकास तुम्हीच करू जाणं. तोंडावून पुढे गेल्या भांगार राहती, त्यांनी तर गावचं वाटवली केलं. ही चमचे तोंडावर गोड बोलायचं, महाग काड्या करायच्या. हा ही चमच्याला इच्छित असतात. म्हणजे आयुष्यात कधी कोणाचा चमचा झाला नाही तो जिंदगीत एकदा तरी छत्रपती नक्कीच होणार. म्हणून छ च छ. शिवाजी महाराज कोणाचे चमचे नाही झाले. आदिलशाही, कुतुबशाही, मुघलशाही, निजामशाही, छत्रपती म्हणले आपले एकच शाही, त्याचं नाव शिवशाही. स्वराज्य निर्माण केलं. आणि ज्याला छत्रपती व्हायचंय त्यांनी कधीच कोणावर जळू नका. ज च छ ज. सध्या नवीन रोग आलाय, जळका रोग. इकडं आलाय का? हा लय जळाजळे चालू आहे राव. जळू नका रे, मन मोठं ठेवा. काय होतंय वार तुझी इनोवा आहे, मग शेजाऱ्याने शिफ्ट घेतल्यावर का जळवतो तू? जळकी प्रवृत्तीच माणसाची वाढली. जळू नका, मन मोठं ठेवा. हा, जळक्या रोग लक्षणं बी लय भयानक आहेत. जळक्या रोगाची लक्षणं सांगा. पोटात दुखणे, मळमळ होणे, करमत नसणे, डोकं जड होणे, उदासी भरणे, दुसऱ्याची प्रगती बघून पोटात गोळा उठणे, हे लक्षण आहेत. आता लक्षणे सांगितलं, औषध बी सांगावं लागेल ना. ह्याचं औषध महाराष्ट्रात एकाच गावात भेटते. कधी गेले ते घेऊन एक 300 रुपयाच्या आसपास त्या औषधाची किंमत असेल. त्या गावचं नाव आहे दिहू, डॉक्टरचं नाव आहे तुकोबारायण, औषधाचं नाव आहे गाथा. गाथा हे जळक्या रोगाला औषध आहे, रामबाण. आणि बरेच त्याच्यात प्रकार आहेत, काही गोळ्यात, काही इंजेक्शन आहेत, काही सलाईन आहेत. म्हणजे जसं पेशंट असेल तशा गोळ्यात बरं का.
हा, ते इंजेक्शन ते लय कडक आहेत. फक्त मी आता गोळ्या सांगतो. जळक्या रोगावली पहिली गोळी, तुका म्हणे चित्त करारे निर्मळ येऊनी गोपाळ राहे तिथे. हे चित्त निर्मळ ठेवा पहिली गोळी, त्याच्यावर नाही फरक पडला तर संध्याकाळी घ्यायची. मोकळी मन रसाळवाणी, मन मोकळं ठेवा आणि चित्त निर्मळ ठेवा, जळाजळी करू नका. आपली माणसं मोठी करा शिका. आपल्या गावातला गायक आहे, वादक आहे, परिसरात दुकान टाकलं, संस्था टाकली, एखादा बिझनेस टाकला, कारण सहकार्य. गावातला माणूस तालुक्याच्या राजकारणात चमकत असेल तर गावाने उचलून घेतलं पाहिजे. एकमेकाच्या तांगड्या ओढू नका, त्याच्या तांगड्याला धरून जगा, जळू नका. म्हणजे आयुष्यात कधी कोणा जळाला नाही, देवसुद्धा झाडाझडती होऊन देत नाही. झ आयुष्यात टकाटक राट, मुद्द्यावर ठाम राठ, संकट आल्यावर डगमगू नका ड, मोठं झाल्यावर ढगात जाऊ नका ढ, प्रत्येक क्षेत्रात तरबेज व्हा त, तरबेज व्हायचं थकू नका थ, यश मिळन पण जरा दमदारा द, दमदार धाडस ठेवा ध, आणि धाडस जरी झाला तरी नम्रता सोडू नका न, त थ द ध न. एवढीच बाराखडी भरपूर झाली. आता उन्हात आणायची तुम्हाला सगळेच एकदा सांगितलं बी लोड येत असतो, कारण जे हुशार डॉक्टर असतो तो गोळ्या सुद्धा मापात देत असतो. लई गोळ्या एकदाच खाल्ल्या मग चक्कर येत असते, त्याच्यामुळे तुम्हाला एवढ्याच गोळ्या भरपूर झाल्या. आता फक्त पथ्य पाळा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. पण सर्वात ध्यानात ठेवा, कष्ट क त्याला प्रमाण, असाध्य ते साध्य करीत असायास, कारण अभ्यास होतो म्हणजे साधना. आणि यालाच आपल्या भाषेत शब्द आहे कष्ट. साधना केल्याशिवाय, तपश्चर्या केल्याशिवाय माणसाला मोठेपणा प्राप्त होत नाही. आणि कष्टातून ही माणसं मोठी झालेली आहेत, म्हणून त्यांचं पुण्यस्मरण एवढ्या थाटामाटामध्ये संपन्न होत आहे. असे माणसं परत होणार नाही. आता ऐशे कोणी हो कैसे होणार नाही. सांगतील ज्ञान म्हणतील गुण, नयेचे साधन निवृत्ती. निवृत्ती दादासारखे साधना परत नाही. ज्ञानोबरायासारखं ज्ञान नाही. परब्रह्म डोळा दावायसे म्हणते कोणा नयुक्ती ज्ञानोबाचे. सोपान काकाचा एकांत सांगतील अर्थ करतील परमार्थ, नव्हे हा एकांत सोपानाचा. निवृत्ती दादाची साधना, ज्ञानोबानाचं ज्ञान, सोपान काकाचा एकांत, मुक्ताबाईचं गुह्य जगाला कळणार नाही.
गजर माऊलीचा गजर.